SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकमध्ये आजपासून रणजी क्रिकेट सामन्याला सुरुवात. सविस्तर वृत्त असे, नाशिकमध्ये आजपासून रणजी सामन्यास सुरुवात. हा सामना दिनांक 4 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर आज महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र या रणजी सामन्याला सुरुवात होणार आहे. अंकित आणि जयदेव हे दोन कर्णधार अनुक्रमे महाराष्ट्र आणि सौराष्ट्राचे कर्णधारपद करणार असून यासाठी नाशिककरांनी हा सामना बघण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन नाशिक क्रिकेट असोसिएशनतर्फे करण्यात आले होते. अनेक दिग्गज राष्ट्रीय खेळाडूंना पाहण्याची ही सुवर्णसंधी नाशिककरांसाठी असणार आहे. पावसाचे हलके सावट असून या सामन्यास आजपासून सुरुवात होणार आहे. यावेळी बोलताना अधिक माहिती नाशिकच्या मध्य आमदार सौ देवयानीताई फरांदे यांनी दिली.
रणजी ट्रॉफीच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावरती आपल्यामध्ये उपस्थित असलेले या विभागाचे आयुक्त आदरणीय प्रवीण गेडाम साहेब, नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा परिषदेचे CEO आदरणीय ओंकारजी पवार, माझ्या सहकारी आमदार सीमाताई हिरे आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अथक प्रयत्नांमुळे आज रणजी ट्रॉफी नाशिकमध्ये होत आहे, ज्याचा आम्हाला सर्व नाशिककरांना अभिमान आहे, ते आमचे ह्या क्रिकेट असोसिएशनचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय विनोदभाई शहा आणि त्यांची पूर्ण टीम आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेली महाराष्ट्र टीम आणि सौराष्ट्र टीम, ह्या दोन्ही टीमचं मी नाशिक नगरीमध्ये मी मनापासून स्वागत करते. BCCIला मनापासून धन्यवाद देते की रणजी ट्रॉफी आपण नाशिकमध्ये घेण्यासाठीची संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि इतक्या सुंदर ह्या ग्राउंडवरती ह्या रणजीचा सोहळा होतोय. सर्व नाशिक जिल्ह्यातल्या नागरिकांचं ह्या ठिकाणी भारतभरामधून तर लक्ष आहेच, पण आमच्या नाशिक जिल्ह्याचं ह्याच्यावरती विशेष लक्ष आहे. मी वरुण राजाला विनंती करेल की तू इथं नको बरसू, थोडा पुढे सरक. आणि दोन्ही टीमचं मनापासून स्वागत करते, आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.